आजच्या घटकामध्ये आपल्याला काय करायचे? मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या कशी तयार करायची हे आपल्याला शिकायचं. आता बघा, आपल्या गणितामध्ये किंवा मग आपल्या इंग्रजी लिपी असेल किंवा आंतरराष्ट्रीय लिपी असेल किंवा देवनागरी लिपी असेल, याच्यामध्ये एकूण चिन्ह किती आहे संख्यांचे, अंकांचे? 10 चिन्ह आहे. कोणकोणते? शून्यापासून ते 9 पर्यंत. किती चिन्ह आहे? शून्यापासून 9 पर्यंत. तर हे चिन्ह वापरून आपण काय करू शकतो? कुठलीही संख्या तयार करू शकतो, बरोबर की नाही? 0 ते 9 पर्यंतचे अंक वापरून आपण कुठल्याही प्रकारची संख्या तयार करू शकतो. आता त्या संख्या कशा तयार करायच्या, बरोबर की नाही? मग त्याच्यापासून मोठ्यात मोठी संख्या कोणती, लहानात लहान संख्या कोणती, या कशा तयार करायच्या हे आपल्याला आज काय करायचंय, बघायचंय. आता बघा, आपण सुरुवात करूया. उदाहरणार्थ आता मी इथं अंक लिहिले 3, 1 आणि 2. बघा किती अंक आहे? 3, 1, 2. दिसतात का? 3, 1, 2. किती अंक आहे? 3 अंक आहे. या 3 अंकांपासून आपल्याला काय करायचंय? संख्या तयार करायच्या. पण या 3 अंकाचा वापर कसा व्हायला पाहिजे? एकदाच, म्हणजे डबल एकाच अंकाची पुनरावृत्ती व्हायला नको. म्हणजे हे 3 अंक याच्यापासून फक्त आपल्याला काय करायचं आहे? संख्या तयार करायच्या. पण प्रत्येक संख्येमध्ये हे 3 अंक पाहिजे, 1, 2, 3. मग असं चालेल का? 1 1 1 चालेल का? हे बघा, 3 अंकी संख्या तयार झाली, पण हे चालेल का? नाही, अशा नाही, फक्त हेच 3 अंक पाहिजे. यांच्यापासून आपल्याला काय करायचं आहे? 3 अंकी संख्या तयार करायची या दिलेल्या अंकांपासून. आता त्या कशा तयार करायच्या, आता इकडे लक्ष द्या. सगळ्यात पहिले बघा, आपण संख्या तयार करू. 3 1 2. किती तयार झाली? 312 ही एक संख्या तयार झाली, बरोबर? आणि दुसरी बघा, 3 2 1. किती तयार झाली?
321.
बघा, 3 पासून किती तयार झाल्या? 2 संख्या तयार झाल्या. अजून होती का 3 पासून दुसरी एखादी होती का तयार? नाही. बरं, त्याच्यानंतर पुढला अंक कोणता आहे आता?
1.
चला आता 1 पासून तयार करूया. 1 2 3. किती तयार झाली?
123.
123. आता पुन्हा 1 3 2. किती तयार झाली? 132. अजून होते का बघा 1 पासून तिसरी होते का? चला आता पुढला अंक कोणता राहिला आपला? चला 2 पासून संख्या तयार करूया. 2 3 1. किती तयार झाली?
231.
ओके. आता पुन्हा 3 2 1 3. किती तयार झाली?
213.
213. बघा आता ह्या 3 1 2 या 3 अंकांपासून किती संख्या तयार झाल्या? 1 2 3 4 5 6.
किती तयार झाल्या?
6.
6 संख्या तयार झाल्या. किती झाल्या?
6.
6. आता ह्या 6 संख्यांमध्ये कोणती मोठी संख्या आणि कोणती लहान संख्या आहे? कोण सांगेल बरं? कसं ही संख्या सगळ्यात लहान आहे आणि ही संख्या सगळ्यात मोठी आहे. कोण सांगते? कोण सांगते? या 6 दिसतात ना, बघा या 6 संख्या तयार झाल्या ना, बरोबर की नाही? या 6 पैकी या 6 मध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आणि सगळ्यात लहान संख्या कोणती? हा, बघू.
321 मोठी संख्या.
321 ही सगळ्यात मोठी. हा, पुढे
123.
सगळ्यात छोटी म्हणजे 123 का? 123 सगळ्यात लहान, बरोबर ना? असं सांगितलं ना, बरोबर आहे का रे?
हो सर.
कसा याच्यापेक्षा वेगळं कोणाचं उत्तर आहे का? आहे का? बरोबर. हे जे सगळ्यांनी सांगायचंय, काय सांगणार? 321 काय आहे? सगळ्यात मोठी, बरोबर? आणि सगळ्यात लहान कोणती आहे? 123, बरोबर? आता ह्या आपण 6 संख्या लिहिल्या आणि मग त्याचं ऑब्झर्वेशन केलं, मग आपल्या लक्षात आलं की सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 321 आणि सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? 123. या अंकांपासून तयार झाली, बरोबर की नाही? पण आता ह्या एवढ्या 6 संख्या तयार केल्यापेक्षा याला आपण शॉर्टकट पण सगळ्यात मोठी संख्या तयार करू शकतो आणि सगळ्यात लहान पण संख्या तयार करू शकतो. करू शकतो की नाही? बघा ती कशी तयार करायची, शिकायचं मग.
हो सर.
चला आता अंक घेऊया आपण 3च, बरोबर? हे 3च अंक आहे उदाहरणार्थ. आता ह्या 3 अंकापासून सगळ्यात मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आणि सगळ्यात लहान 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 संख्या तयार करायची. चला तर मग घेऊया आपण नियम समजून. अतिशय सोपा नियम आहे आणि एकदम सुटसुटीत नियम आहे. तुम्हाला माहिती आहे चढता आणि उतरता क्रम. ओके, बघा ज्यावेळेस आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असते त्यावेळेस काय करायचं? मोठ्या अंकाकडनं छोट्या अंकाकडे यायचं. काय करायचं? मोठ्या अंकाकडनं लहान अंकाकडे यायचं. बघा याच्यात मोठा अंक कोणता आहे मग?
3.
3. 3च्या नंतर त्याच्यापेक्षा नंतर कोणते अंक राहिले?
2.
1 आणि 2 राहिला. आणि 1 आणि 2 मध्ये कोण मोठा आहे?
2.
2 लिहिला. त्याच्यानंतर कोण राहिला?
1.
1 लिहिला. बघा किती? 3 2 1. बघा उतरता क्रम लावला आपण. कोणाचा लावला? अंकांचा. 3 2 1. संख्या काय तयार झाली? 321. ही काय सगळ्यात मोठी संख्या आहे या अंकांपासून तयार केली, बरोबर?
संख्या.
तू सांगितली होती ना 321 ही सगळ्यात मोठी म्हणून, बरोबर की नाही? मग ती आली की नाही बघा 321. अतिशय मी शॉर्टकट मध्ये दाखवतो. आता मला सगळ्यात लहानात लहान जर तयार करायची असेल, हे समजलं का? मोठ्यात मोठी तयार करायची असते म्हणजे काय करावं लागतं? काय करावं लागतं? अंक कशा क्रमाने मांडले पाहिजे? उतरत्या क्रमाने लिहिले पाहिजे. तेव्हा कोणती संख्या तयार होते?
कोणती होते?
सर्वात मोठी.
सगळ्यात मोठी संख्या तयार होते. कधी? जेव्हा आपण अंकांचा क्रम कसा लावतो? उतरत्या क्रमाने. म्हणजे सगळ्यात मोठा अंक काय करतो? सुरुवातीला लिहितो, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, अशा पद्धतीने आपण काय करतो? खाली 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 उतरत्या क्रमाने संख्येची मांडणी करतो. आणि मग त्याच्यापासून कोणती संख्या तयार होते? कोणती तयार होते?
300.
कोणती म्हणजे कोणती होती? मोठ्यात मोठी होती की लहानात लहान होती?
मोठ्यात मोठी.
मोठ्यात मोठी तयार. मग आता जर लहानात लहान जर तयार करायची असेल तर काय करावं लागेल बरं?
सर, एक, एक नंतर दोन नंतर तीन.
म्हणजे काय करावं लागेल आपल्याला?
चढता क्रम.
म्हणजे अंक काय करावं लागेल आपल्याला? लहानांकडून मोठ्याकडे लिहित न्यावं लागेल, म्हणजे चढता क्रम, बरोबर की? मग चढता क्रम कसा? याच्यामधला एक अंक पहिले लिहू आपण, त्याच्यानंतर दोन आणि त्याच्यानंतर तीन.
दोन, तीन.
बघा, सगळ्यात लहानात लहान संख्येने कोणती सांगितली होती? 123, बरोबर आली की नाही? आणि सगळ्यात मोठ्यात मोठी कोणती सांगितली होती? 321. बघा, दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या कशी तयार करायची समजलं तुम्हाला? समजलं? कोणाला नाही समजलं? समजलं? ओके. आता काही गोष्टी दुसऱ्या आहेत. आता हे समजलं, आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, त्यानंतर तीनच अंकांमध्ये सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग तुम्ही 5 अंकी 7 अंकी कितीही करू शकता. एकदा तुम्हाला हे समजलं ना मग. आता जर मी असं लिहिलं 2 0 2 0 3, आता किती अंक आहे?
सर, 2 0 3.
2 0 आणि 3. याच्यापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. कोण तयार करून सांगतं? सांगा बरं. सांग श्री.
3 2 0.
म्हणजे 3 2 0 म्हणजे किती रे?
320.
बघा, सगळ्यात मोठ्यात मोठी संख्या कोणती तयार झाली? 320.
320.
ओके, चला आता लहानात लहान कोण सांगेल बरं? हा सांगू.
0 2 3.
बघा, लहानात लहान काय सांगितलं त्यांनी? 0 2 3, बरोबर आहे की?
हो सर.
बरोबर आहे?
हो.
0 2 3 बरोबर आहे?
नाही.
नाही? कोण नाही म्हणतो?
हा सर. हो सर. हो सर.
बरोबर आहे?
हो सर.
अरे बघा, नीट विचार करा, मी हो म्हणून म्हणतो कस काय? वाचा बरं, ही संख्या किती आहे?
सर,
किती आहे?
23.
23. कस काय 3 अंकी होईल मग? हा नाही, 23 कस काय 3 अंकी होईल मला हे सांगा.
सर, शून्य मध्ये हवं.
सॉरी, अरे बोला असं नाही. काय लिहिलं तुम्ही? 0 2 3, 3 अंकी संख्या तयार झाली. आणि तिचं वाचन मग 3 अंकी व्हायला पाहिजे की नाही?
हो सर.
मग कस काय तुम्ही 23 म्हणताय?
सर, सर, 2.
मग मला सांगा, मग ही संख्या 3 अंकी तयार झाली की 2 अंकी?
दोन अंकी.
किती तयार झाली?
दोन अंकी.
मग 3 अंकी झाली का तयार? मग 3 अंकी कसं काय करायची तयार?
नाही सर.
त्याच्यात शून्य आल्या ना काय झाली? सगळी गडबड झाली, बरोबर की नाही? तुमचा नियम काय होता की काय करायचं, लहानाकडून मोठ्याकडे द्यायचं. पण शून्य आला की काय होते, सगळी गडबड करून टाकतो, बरोबर की नाही? शून्य गडबड करतो. जसं उदाहरणार्थ तुम्हाला लिहायचे असले 10 आणि तुम्ही लिहिले 2 शून्य, काय होईल? 100. गडबड होईल की नाही? तुम्हाला जर एखाद्याला द्यायचे असेल 10 रुपये, मग तुम्ही काय करणार, एक वर शून्य असलेले देशाल की एक वर डबल शून्य असलेली नोट देणार?
एक वर शून्य असेल.
आणि जर या एक वर 2 शून्य असलेली दिली मग काय होणार? तोटा कोणाचा होईल? आपला. मग तसंच या संख्यांमध्ये काय होतंय, शून्यामुळे काय झाली, सगळी गडबड झाली.
गडबड.
मग आता ह्या शून्याची गडबड कशी दूर करणार आपण?
सर शून्यमध्ये टाका. शून्यमध्ये.
शून्य मध्ये टाकायचा म्हणजे अगदी मधोमध टाकायचा का त्याचा काही क्रम ठरलेला आहे?
सर दोनला इकडे घ्यायची सर पुढं आणि शून्य.
बर, 2 ला इकडे घेऊ, शून्य टाकू, पण शून्य कितव्या क्रमांकाला टाकायचं कोणाला माहिती का?
सर तिसऱ्या.
तिसऱ्या. बर, अजून दुसऱ्या, अजून दुसऱ्या, अजून दुसऱ्या.
दुसऱ्या. सर दुसऱ्या. दुसऱ्या. दुसऱ्या.
दुसऱ्याला किती जणांचं म्हणणं आहे? अरे बापरे. आणि तिसऱ्याला किती जणांचं म्हणणं आहे? एक. बघा आता बहुमत कोणाचं आहे? 5 जणांना वोटिंग झालं, मग बरोबर कोणाचं असेल की तू तुझं की यांचं? बरोबर यांचं. म्हणजे शून्य कितव्या क्रमांकाला पाहिजे?
दुसऱ्या.
केव्हा? लहान संख्या तयार करत असताना. समजतंय?
आणि तिथे लहान संख्या.
लहान संख्या तयार करत असताना शून्य, लहानात लहान संख्या तयार करत असताना शून्य कितव्या क्रमांकावर पाहिजे? दुसऱ्या. आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करताना शून्य कितव्या क्रमांकावर पाहिजे?
तिसऱ्या.
सगळ्यात शेवटी पाहिजे, तिसऱ्या नाही, सगळ्यात शेवटी. आता इथं 3च अंक आहे म्हणून तो सगळ्यात शेवटी आला, आणि इथं 3 अंक आहे म्हणून तो 2 नंबरला आहे. पण अनेक जरी अंक असले 15-20 आणि त्याच्यामध्ये जर शून्य असला तर तो कुठं किती क्रमांकाला येणार? 2 नंबरलाच येणार लहान संख्या तयार करताना. आणि मोठी संख्या तयार करताना तो कुठे येणार? सगळ्यात शेवटी येणार. लक्षात ठेवायचं, सगळ्यात शेवटी शून्य लिहायचं मोठी संख्या तयार करताना, आणि सगळ्यात लहान संख्या तयार करताना नेहमी शून्य दुसऱ्या क्रमांकावर लिहायला पाहिजे, बरोबर की नाही?
हो.
हा नियम सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. कोणता नियम? जर संख्या तयार करत असताना त्यामध्ये जर शून्य आला तर तो शून्य नेहमी दुसऱ्या क्रमांकावरच लिहायचा, तेव्हा आपली लहानात लहान संख्या तयार होईल, अगदी बरोबर होईल. अन्यथा आपली संख्या काय होईल? चुकीची.
आणि जेव्हा आपल्या अंकांमध्ये शून्य आलेला असेल आणि आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असेल तर शून्य नेहमी कुठं लिहिला पाहिजे?
मधी.
मधी.
दुसऱ्या नंबरला.
कुठं लिहिला पाहिजे?
दोन नंबर.
अरे मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असल्यावर शून्य नेहमी कुठं लिहिला पाहिजे?
सगळ्यात शेवटी.
सगळ्यात शेवटी. म्हणून मी सांगतोय की तुमचे कान कुठे पाहिजे? माझ्याकडे. आणि डोळे कुठे पाहिजे? फळ्याकडे. म्हणजे कानाचं लक्ष माझ्याकडे पाहिजे. मी काय विचारतोय, प्रश्न समजला की उत्तर समजलं. समजलं मग? बघा, लहानात लहान संख्या तयार करायची असली की शून्य कितव्या क्रमांकाला लिहायचा?
दुसऱ्या.
दुसऱ्या. आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची असली तर शून्य कुठे लिहायचा?
लास्ट.
लास्ट. चला मग आता तुम्हाला मी 3 अंकांमध्ये समजून सांगितलं, बरोबर? आता तुम्ही मला एक संख्या तयार करून दाखवा. मी आता तुम्हाला वरती अंक लिहून दाखवतो. ओके, चला 3 5 0 4 या अंकांपासून काय बघा,
हो सर. पासून
या अंकांपासून 4 अंकी
चार अंकी संख्या छोटी संख्या
मोठ्यात
मोठी
मोठी व लहानात लहानात लहान संख्या तयार करा व लिहा.
5.